नमस्कार, मी श्री कुलकर्णी. अभिजात मराठी भाषा सप्ताहाच्या निमित्ताने ग्रंथ तुमच्या द्वारीने आयोजित केलेल्या भाषणमालेत संत साहित्य या विषयावर आज मी बोलणार आहे. विषय खूप मोठा आहे, म्हणून सुरुवातीला महाराष्ट्रातील संत परंपरा आणि त्यांचं साहित्य याचा थोडक्यात आढावा घेऊ. मग बघू आजच्या धावपळीच्या, तणावाच्या आणि स्पर्धेच्या जगातही हे संत साहित्य आपल्याला किती छान मार्गदर्शन करतं. संत साहित्य म्हणजे फक्त देवभक्तीपुरतं नाही. अभंग, ओव्यामागे मानसशास्त्र, तत्त्वज्ञान आणि सुखी समाधानी जीवनासाठी केलेलं मार्गदर्शन दडलं आहे. आज आपण याची आधुनिक मानसशास्त्राशी तुलना करून पाहणार आहोत. ज्ञानेश्वरांनी बाराशे नव्वद साली ज्ञानेश्वरी लिहिली आणि दोन वर्षांनी अमृतानुभव. बहिणाबाईंचा हा प्रसिद्ध अभंग वारकरी परंपरेचं सार सांगतो. संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे घातला पाया, उभारिले देवालय. नामातयाचा किंकर, तेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. तुका झालासे कळस, भजन करा सावकाश, बहिणा फडकते ध्वजा, निरूपण आले ओजा. होय, ती इमारत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम, रामदास ज्यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेला आकार दिला. बारा ते तेराव्या शतकात ज्ञानेश्वर, नामदेव यांनी त्यांच्या अभंगात ज्ञान आणि भक्ती यावर भर दिला. चौदा ते सोळाव्या शतकात एकनाथ, चोखामेळा, जनाबाई यांनी सामाजिक सुधारणा आणि समानता यावर काम केलं आणि सतराव्या शतकात तुकारामांनी आपल्या गाथेत भक्ती, समानता आणि दांभिक्यावर प्रहार केला. तर रामदास स्वामींनी दासबोधात वेगळा दृष्टिकोन घेतला, भक्तीबरोबरच शिस्त, संघटन आणि समाजशक्ती. म्हणूनच आजची संत परंपरा महाराष्ट्राचा आध्यात्मिक पाठीचा कणा आहे. आता थोडं आधुनिक मानसशास्त्र आणि संत साहित्य यांची तुलना करू. मानसशास्त्र सांगतं, एखादी बाह्य घटना जसे टीका होणे, अपयश येणे किंवा नोकरी जाणे ही थेट आपल्या भावना आणि वर्तन ठरवत नाही, तर आपल्या मनात त्या घटनेबद्दल आलेले विचार आणि विश्वास किंवा श्रद्धा हेच खरे तर आपल्या भावना आणि वागण्याला कारणीभूत ठरतात. म्हणजेच घटना नव्हे तर घटनेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन हाच आपल्या आनंद, समाधान, राग, दुःख किंवा चिंता याला जबाबदार असतो. घटना तर बदलू शकत नाही, पण आपले विश्वास किंवा श्रद्धा व विचार बदलले तर होणारा परिणाम पूर्णपणे बदलतो. अगदी हाच संदेश आपल्या संतांनी आठशे वर्षापूर्वी दिला होता. आयुष्यात खरी मनशांती आणि समाधान प्राप्त करण्यासाठी आपल्या विचारांना आणि श्रद्धेला योग्य मार्गावर आणणे आवश्यक आहे. यासाठी त्यांनी तीन मार्ग सांगितले: भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग. हे तिन्ही मार्ग वेगवेगळ्या वेळी आपल्याला मदत करतात. कधी भक्तीची गरज असते, कधी ज्ञानाने स्पष्टता मिळते, तर कधी फक्त कर्म करत राहणं महत्त्वाचं असतं. लहानपणी आजी, आई रामरक्षा, मनाचे श्लोक पाठ करायला लावत असत.
ताप आल्यावर आजी अंगारा घेऊन रामरक्षा म्हणायची. नंतर अंगारा लावल्यावर ताप उतरला नसेल कदाचित, पण मन नक्की हलकं व्हायचं. श्रद्धेवरून मला एक छोटीशी गोष्ट आठवली. एका नदीच्या काठावर दोन गावे होती. रोज काही गवळणी दूध घेऊन पलीकडच्या गावात विकायला जात असत. एकदा गावी हरिदासांचं कीर्तन झालं. महाराजांनी सांगितलं, हरिनाम घेतलं की भवसागरही सहज पार करता येतो. दुसऱ्या दिवशी गवळणी निघाल्या, पण उशीर झाला आणि नाव निघून गेली. मग एक गवळण म्हणाली, अगं काल महाराजांनी सांगितलं ना, हरिनाम घेतलं की भवसागरही सहज पार करता येतो, तर ही नदी काय मोठी आहे. सगळ्या गवळणी हरिनाम घेत नदीवरून चालतच पलीकडे गेल्या. आणि हे रोजचंच झालं. काही दिवसांनी पुन्हा हरिदासांचं कीर्तन नदी पलीकडे झालं. कीर्तनानंतर गवळणी म्हणाल्या, महाराज आमच्या घरी जेवायला चला. सगळे नदीकाठी आले. नाव पलीकडे होती. हरिदास म्हणाले, थांबू, नाव आली की जाऊ. गवळणी हसल्या, अहो आम्ही रोजच तर हरिनाम घेत पाण्यावरून चालतो. पण हरिदासांचा विश्वास बसेना. तेव्हा गवळणी हरिनामाचा गजर करत सहज पाण्यावरून चालू लागल्या. ते पाहून हरिदासांनी पण प्रयत्न केला आणि ते पाण्यात बुडू लागले. तात्पर्य काय, तर खरी श्रद्धा म्हणजे फक्त बोलणं नाही, तर निष्ठेने केलेलं आचरण आहे. जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने काम करतो तेव्हा यशाची शक्यता खूप वाढते. आणि यश मिळालं नाही तरी अपयश आपल्याला खचवत नाही, आणि हेही एक प्रकारचं यशच नाही का? आता दुसरा मार्ग ज्ञानमार्ग, म्हणजे आत्मज्ञानाचा मार्ग. मी कोण आहे, सत्य काय आहे, जगाचं खरं स्वरूप काय आहे. संत ज्ञानेश्वरांनी यावर खूप सुंदर सांगितलं आहे. ते म्हणतात, देहमर्त्य सुखदुःख क्षणिका, मानी मान निंदा अपमानिका, जाणून या गोष्टी क्षणभंगुरिका, आत्मज्ञान करिमुक्त. देह, मानसन्मान, सुखदुःखे हे सगळं क्षणभंगूर आहे, पण आत्मज्ञान मिळालं तर खरी मुक्ती मिळते. ज्ञानमार्ग फक्त ज्ञानेश्वरांनीच नाही सांगितला, तुकारामांनी तो भक्तिभावाने सांगितला, तर समर्थ रामदासांनी विवेक आणि शिस्तीवर भर दिला. आता तिसरा मार्ग कर्मयोग. भारतीय तत्वज्ञानात कर्मयोगाला अत्यंत महत्त्व आहे. श्रीकृष्णाने गीतेत सांगितलं, कर्मण्येवाधिकारस्तु मा फलेषु कदाचन. म्हणजे आपण काय करायचं ते फळासाठी नव्हे तर कर्तव्य म्हणून. आपल्या संतांनी हा संदेश सोप्या भाषेत समजावून दिला. ज्ञानेश्वर म्हणतात, जैसे फळाची हावे ऐसे कर्म करी आंधवे. म्हणजे फळाची इच्छा ठेवणं चुकीचं नाही, तीच इच्छा आपल्याला पुढे ढकलते, मेहनत घ्यायला प्रवृत्त करते, मोटिवेशन देते.
आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही एकाग्रतेने आणि तन्मयतेने कर्म करता तेव्हा फळ तर मिळणारच. मग न किजेचा येणे भाव उपेक्षितो. फळ मिळाल्यावर या तन्मयतेमुळे तुमचे कर्तेपण गळून पडते आणि मी माझे ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. आणि मी केल्याचा अहंकार जातो आणि उरते ते निखळ आनंद आणि समाधान. तसेच फळ मिळाल्यावर त्याचा मालकी हक्क सोडून देणे हेच तर संन्यासाचे लक्षण आहे. पण म्हणजे नक्की काय करायचं? ते फळ टाकून द्यायचं का? तर नाही. थोडंसं चाकून बघायला हरकत नाही, पण सतत कार्यरत राहण्यासाठी मोटिवेशन तर पाहिजेच. समर्थ रामदासांनी कर्मयोगाला वेगळीच दिशा दिली. ते म्हणतात, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, येथे आळस करू नका, विवेकी हो. याचा अर्थ प्रपंच नीट सांभाळा, जबाबदाऱ्या पूर्ण करा. तर तुकाराम महाराजांनी कर्मयोगाचं अजून साधं रूप सांगितलं. जे का रंजले गंजले त्यासे म्हणे जो आपुले, आपुला म्हणून या घेई, तयासी सादर त्या तयापुढे देई. तुका म्हणे होय मनासी, देव तयासी भेटे निश्चिती. ज्ञानेश्वर, रामदास आणि तुकाराम यांची शिकवण एकत्र केली तर पूर्ण तन्मयतेने काम करा, अहंकाराचा त्याग करा, फळ मिळालं तर ते नम्रपणे स्वीकारा, त्याचा उपयोग करून सतत कार्यरत राहा. कुटुंब, समाज या सगळ्यांची कर्तव्य पार पाडा. शेवटी या सगळ्यांचे सार सांगायचे तर घटना आपल्याला नियंत्रित करत नाहीत, आपले विचार, श्रद्धा हेच जीवनाचा मार्ग ठरवतात. भक्ती मार्ग म्हणजे श्रद्धा, जी नैराश्यातून बाहेर काढते. ज्ञानमार्ग म्हणजे आत्मशोध, जो अहंकार नाहीसा करतो. कर्ममार्ग म्हणजे जबाबदारी, जी आपल्याला जमिनीवर ठेवते. आपले संत म्हणतात, भक्ती, ज्ञान, कर्म कोणताही मार्ग निवडा, शेवटी मिळणार ठिकाण एकच, मनशांती आणि आत्मविकास. धन्यवाद.